नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने 15 ते 20च मिनिटात तयार होणारा मऊ मोकळा सुटसुटीत असा व्हेज पुलाव. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी एका कढईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी तडतडली की जिरे घालायचे. त्यानंतर 2 लवंग, 5 ते 6 काळे मिरे, दालचिनी आणि तमालपत्र घालायचं आहे. आता हे सर्व 5 ते 6 सेकंद तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, त्यासुद्धा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक मोठा लांब आकारात चिरलेला कांदा घालायचा. कांदा तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतायचा आहे. टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. मी या ठिकाणी फ्लॉवर, बीन्स, गाजर, बटाटा, वाटाणा घेतला आहे. आता या सर्व भाज्या तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर 1.5 वाटी धुवून घेतलेला बासमती तांदूळ यामध्ये घालायचा आहे. तांदूळ फक्त मिक्स करून घ्यायचा आहे, तो तेलामध्ये परतायचा नाही. तांदूळ मिक्स झाल्यानंतर यामध्ये साधारणतः शिजण्यासाठी 3.5 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता उकळी आल्यानंतर 7 ते 8 मिनिटं मध्यम ते मंद आचेवरती पुलाव शिजवून घ्यायचा आहे. 7 मिनिटांनंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स केल्यामुळे भाज्या आहेत त्या एका जागी राहत नाहीत. पुलाव व्यवस्थित शिजला आहे की नाही ते सुद्धा आपण चेक करून घेऊयात. यातील तांदूळ थोडासा कच्चा वाटतोय आणि यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा आहे. आता एवढ्या पाण्यामध्ये तांदूळ एकदम व्यवस्थित शिजू शकतो, म्हणून पुन्हा एकदा झाकण लावून मी 2 मिनिटात हा पुलाव शिजवून घेणार आहे. 2 मिनिटानंतर बघू शकता मऊ मोकळा सुटसुटीत पुलाव तयार आहे. तुम्हीही या पद्धतीने व्हेज पुलाव एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.